नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 2 यामधील प्रकरण 6वे प्राण्यांचे वर्गीकरण या प्रकरणाच्या अभ्यासाला आजपासून सुरुवात करणार आहोत. यामध्ये आपण प्राणी वर्गीकरणाचा इतिहास, प्राणी वर्गीकरणाची नवीन पद्धत आणि प्राणीसृष्टी या तीन घटकांचा अभ्यास या प्रकरणात करणार आहोत. आता तुम्हाला आठवतच असेल की आपण वनस्पतींचे वर्गीकरण कशा प्रकारे केलेले आहे, त्याचप्रमाणे आता आपल्याला प्राण्यांचं वर्गीकरण करायचं आहे. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये थोडे आठवा, सजीवांचे वर्गीकरण करण्यासाठी कोणकोणत्या निकषांचा वापर केला जातो याचं उत्तर आता आपण बघूयात. हे बघा, या प्रकारे मूलभूत गुणधर्म, पोषण पद्धती, अधिवास, पेशी केंद्रक आहे किंवा नाही, सजीव एक पेशी आहेत की बहुपेशी आहेत आणि पेशीभित्तिका आहेत किंवा नाहीत. आता मागील इयत्तांमध्ये आपण सजीवांच्या वर्गीकरणाची माहिती घेतलेली आहे. आपल्या सभोवताली आढळणारे सजीव म्हणजे प्रामुख्याने वनस्पती आणि प्राणी. त्यांच्या वर्गीकरणाचे विविध निकष असतात हे पण आपल्याला माहीत आहे, आपण ते अभ्यासलेले आहेत. त्यांच्या आधारावरती आपल्याला हा खालील जो ओघतक्ता आहे म्हणजे फ्लो चार्ट त्यांनी आपल्याला पूर्ण करायला सांगितलेला आहे, तर तो या प्रकारे आपण पूर्ण केला आहे. बघा, आता थोडे आठवामध्ये जो प्रश्न आहे वनस्पतींचे वर्गीकरण कसे केले जाते त्याचं उत्तर बघूयात. हे बघा, हे या प्रश्नाचं उत्तर आहे. मागील वर्षी आपण वनस्पतींचे वर्गीकरण अभ्यासले आहे, त्याद्वारे आपण वनस्पतींचे वैविध्य आपल्याला त्यामधनं समजलेलं आहे. आता आपण आपल्या सभोवती म्हणजे तुम्हीसुद्धा तुमच्या सभोवती विविध प्राणी बघत असाल, त्यात काही प्राणी हे छोटे असतात तर काही मोठे असतात. काही प्राणी जमिनीवर राहतात, काही पाण्यात राहतात, काही सरपटतात तर काही पोहतात किंवा हवेत उडतात. काही प्राण्यांच्या त्वचेवर खवले असतात तर काहींच्या त्वचेवर पिसे किंवा केस असतात. आणि अशा प्रकारच्या प्राण्यांच्या बाबतीत सुद्धा विविध प्रकार, प्रचंड वैविध्य आपल्याला याच्यामध्ये दिसून येतं. नुकत्याच केलेला जे काही अभ्यास आहे प्राण्यांविषयीचा, त्याच्यावरती पृथ्वीवरती अंदाजे 7 दशलक्ष प्राण्यांच्या प्रजाती असाव्यात असा अंदाज वर्तवला गेलेला आहे. यातील प्रत्येक प्रजातीचा जर अभ्यास करायचा ठरवला तर तो अशक्य आहे. पण जर हे आपण जर असं ठरवलं की जर प्राण्यांचे साम्य आणि फरक यांच्यावर आधारित गट आणि उपगट तयार करून तर जर याचा अभ्यास करायचा ठरवला तर त्याच्यावरती अभ्यास करणं हे सोपं होणार आहे.